शहादा तालुक्यातील बामखेडा येथील शेतकरी यांच्या कृषी विभागाच्या भोंगळ कारभाराबद्दल आक्रोश व्यक्त करताना दिसले. सविस्तर वृत्त असं की, पीक पाहणी केली असून सुद्धा यादीत नाव आलं नाही. त्या संदर्भात सदरील बाब तालुका कृषी अधिकारी यांना सांगितली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली असल्याचे शेतकऱ्यांमार्फत सांगण्यात येत आहे. तसेच बामखेडा गावात दिलेले कृषी सहाय्यक हे गावात येत नसल्यामुळे गावातील शेतकरी योजनांच्या लाभापासून वंचित राहत आहेत. या संदर्भात कृषी मंडलाधिकारी तसेच कृषी पर्यवेक्षक यांनी तात्काळ दखल घेऊन चौकशी करावी आणि सदरील कृषी सहाय्यक गावात न येता कुठल्याही ठिकाणी योजनेसंदर्भात कागदपत्रे मागवतात. अशा अधिकाऱ्यांमुळे शेतकऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे.
नमस्कार, मी अर्जुन जाधव चौधरी, राहणार बामखेडा, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार, डिव्हिजन नाशिक, महाराष्ट्र राज्य. मी शेतकरी असून मागच्या वर्षी शासनाच्या याच्याप्रमाणे ई पीक पाहणी केलेली आहे. ई पीक पाहणी केल्यानंतर शासनाने यावर्षी प्रस्ताव मागितले होते. त्या पद्धतीने आम्ही प्रस्ताव उतार्यावर पीक पाणी नोंदलेली उतारे, त्याच्यानंतर आधार कार्ड, बँकेचे पासबुक हे असं करून पूर्ण प्रस्ताव आमच्या कृषी व सात जे गावावर आहे त्यांचं आम्ही तोंड पण बघितलं नाही. त्यांनी आम्ही त्या त्या कॉम्प्युटरवाल्याकडे भरून घेतले आणि त्या कॉम्प्युटरवाल्याकडून ते बाईक घ्यायला आले आणि ते स्वतः ते पोरका पोचवायला आलो. 50-60 पर जेवढे प्रस्ताव दिले असतील त्या प्रस्तावामध्ये फक्त 2, 4, 5 लोकांची नावं यादीमध्ये आलेली आहेत आणि आमचे नाव आलेलं नाही. मी कृषी अधिकाऱ्याकडे तालुका ऑफिसकडे गेलो, त्यांना विचारलं, ते म्हणे आता हे नावं वरून आलेले आहेत म्हणे. आता वरून कसे येतील साहेब, की जर तुम्ही इथून जर पाठवलं असेल तर वरती नावं येतील ना, ते नावं कसे आले नाही म्हणजे यांनी त्या कामामध्ये कामचुकारपणा केलेला आहे. आणि अधिकाऱ्याला विचारलं ते वरून आले, वरून वरून काय भानगड आहे, वरून कशाला येईल ती, तुम्ही इथून पाठवलं तर येईल ना. तर अशी बेजबाबदारपणे उत्तर देतात आम्हाला आणि आम्ही वंचित आहोत. आम्ही शेतकरी म्हणून आहेत, आम्ही काय बाकी स्कीममध्ये नाही, ते लाडकी बाय दोडकी बायच्या स्कीममध्ये नाही आम्ही, आम्ही शेतकरी म्हणून फक्त आहे.
तर मला सांगा, कृषी सहाय्यक तुम्हाला गावाला दिलेला आहे, ते येतात का?
ते तर पाहिजे, मी तोंड बी पाहिलं नाही अजून.
काय तुमचा आरोप असा आहे की ते येत नाही?
ते बी येत नाही
म्हणून पूर्तता केली नसेल त्यांनी.
तर मग पुरता केली काय केली कुणास ठाऊक, तर संबंधित माणसाकडे तिथे बिचारा तो इथे यांच्याकडे प्रस्ताव देऊन गेला, तो वारंवार त्याच्याकडे तगादा लावतो, मॅडम हे आलेले आहे, यादी दिली आहे.
MDTVसाठी संजय मोहिते, शहादा.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.